तुला एक वस्तू दाखवतो. हा बघ, हा एक कंदमुळं आहे, कंदमुळं हेलोंडा. हा बघ, मस्त मोठी वेळ आहे. हे बघ, बघूया आता खोदून केवढा आहे ते. खूप खोल आहे, त्याच्यामुळं बहुतेक थोडासा मोठा असेल असं वाटतं.
हम्म.
हा बघ, इथे दिसतोय. हा बघ, हा बघ, मोठा आहे.
हम्म, काढा. अरे त्यालाच टोक मारत.
नाही, बरोबर काढतोय मी.
खोदा.
हे बघ, हा हेलोंडा, हेलोंडा म्हणतात आमच्याकडे याला. बऱ्याच ठिकाणी हेलोंडा हेलोंडा म्हणतात.
हे बघा, हे हे बघा.
हा बघ, अजून एक इथे एक आहे, पण हा ह्याच्या आतमध्ये आहे, तो नाही येणार.
हे बघा इथे. हम्म.
हा बघ, इथे एक ही एक वेळ आहे, इथे पण मोठा असेल असं वाटतं. इथं आहे,
लय खोल गेला.
खूप भरपूर खोल गेलाय. बघूया केवढा आहे तो. हा बघा, मस्त आहे, मोठा आहे.
हम्म, हा बघ, लय मोठा आहे.
ह्याच्यापेक्षा पण मोठे मोठे असतात. आता हे गणपतीच्या वेळेस ना हे खूप मोठे मोठे होतात.
कोण खाते खाते. हे बघा.
पहिले आम्ही खायचो, कोण खातोय, बरेच जण खातात हे कंदमुळं.
खातात ते माझे. गोड लागतात.